नमस्कार मंडळी, परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बरेच दिवसानंतर मी फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याचं कारण देखील एकमेव आहे, येणारं तीन मोठी मैदानं. पहिलं मैदान वडकी हिंदकेसरी, दुसरं मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान आणि तिसरं कोणतं तर तिसरं मैदान 24 डिसेंबरला असणार आहे छत्रपती संभाजीनगरला. प्रथम पारितोषिक 5 लाख रुपये असलेलं हे मैदान. अशी तीन मैदानं येत्या डिसेंबरमध्ये ही मोठी मैदानं होत आहेत. तर या मैदानामध्ये जे टॉपचे नंदी आहेत बैलगाडा क्षेत्रातील, यांचे पैरे कोणाचे कोणासोबत असणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ मोठी होईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो ऑल बटन आहे दिसतोय, ऑल बटनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. माझ्या अशाच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन येत राहतील, दिसत जातील, म्हणूनच सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर भावांनो, पहिलं मैदान म्हणजे वडकी हिंदकेसरी. त्याची अजूनपर्यंत तारीख कन्फर्म नाही झालेली, पण माझ्या माहितीनुसार 6 डिसेंबर तारीख असू शकतो. म्हणजेच काय, डिसेंबरमध्ये 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्याच्या आसपासच हे मैदान होत असं तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. काही जण म्हणतात 5 डिसेंबरला असणार आहे, काही जण म्हणतात 6, पण माझ्या माहितीनुसार 6 डिसेंबरला मैदान होत आहे वडकी हिंदकेसरी. नंतर 16 डिसेंबरला जसं काय बैलगाडी क्षेत्रातील वर्ल्ड कपच समजलं जाणारं हे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. नंतर 5 लाखाचं जे मोठं मैदान आहे, प्रथम पारितोषिक 5 लाख, द्वितीय पारितोषिक 4 लाख, तृतीय 3 लाख, अशी मोठी बक्षीस आहे त्या मैदानात 24 डिसेंबरला छत्रपती संभाजीनगरला. तर मी तुम्हाला टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे, जसं की बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बिंजोडचा बादशाह मथुर, तसेच कारुंड एक्सप्रेस चिक्या, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटसर्जा, तसेच छत्रपती संभाजीनगर आता जो श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाचा एक नंबरचा मानकरी झालेला लखन, यांचे मी सर्वांचे पैरे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम सांगतो वडकी हिंदकेसरी मैदानाचे. तर भावांनो, मी सांगितलं होतं की बकासूर आणि घोटसर्जा ही जोडी पळणार आहे वडकी हिंदकेसरीला, पण नाही, हा पैरा चेंज झालेला आहे. पुसेगावचं पण तेच आहे पैरा, फक्त वडकी हिंदकेसरीला बकासूर आणि घोटसर्जा ही जोडी पळणार होती, पण हा पैरा चेंज झालेला आहे. तर तो कोणासोबत हे आपण या सांगणार आहोत. तर सर्वप्रथम सांगतो वडकी हिंदकेसरीत बकासूरचा पैरा, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. जर सर्वांनाच ज्याची चर्चा आहे आता ह्या पैराबद्दल, तोच पैरा असणार आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन आणि बकासूर ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. ही जोडी सर्वांची आवडतीच आहे. या जोडीने पुसेगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबर केला होता. हीच जोडी आता वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे, बकासूर आणि लखन. मग घोटसर्जा कोणासोबत?
बकासूर आणि घोटसर्जा ही जोडी होती, पण ही तुटलेली आहे. बकासूर तर लखनसोबत पळतोय, तर घोटसर्जा पळतोय. टॉपचीच जोडी आहे बैलगाडा क्षेत्रातील, नेहमी पळत आलेली आहे, ती म्हणजे घोटसर्जा आणि चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटसर्जा ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. ह्या झाल्या दोन टॉपच्या जोड्या, एक बकासूर लखन आणि घोटसर्जा आणि चिक्या. आता राहिला बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर मोठं मैदान बोलल्यावर नक्कीच टॉपचाच गॅस टाकत असतो, गिअर टाकत असतो. गेल्या वर्षी एक नंबरचा मानकरी झाला होता हा मथुर आणि शिरसवडीची रायफल होता त्याच्या जोडीला. पण यावेळी त्याच्या जोडीला दुसरा नंदी आहे, तो म्हणजे जवळचाच नंदी, त्यांचे जे खास मित्र आहेत त्यांचाच नंदी आहे, तो म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा जो कॉकटेल आहे. कॉकटेल आणि मथुर ही जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. नक्कीच ह्या जोडीला देखील गॅस लागणार आहे मथुर आणि कॉकटेलला. आता पायरा सांगतो म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील वर्ल्ड कप संबोधला जाणारा हा पुसेगाव हिंदकेसरी मैदान 16 डिसेंबरला होत आहे. तर या मैदानातील मला फक्त दोनच पैरे माहिती आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम सांगतो बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा. तर पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी बकासूर पळतोय चिक्यासोबत. टॉपचीच जोडी, 7 वेळा तब्बल एक नंबर केलेली ही जोडी आठव्यांदा म्हणजे ही जोडी पराभूत झाली होती, पण ही नवव्या वेळेला म्हणजे नवव्यांदा पळणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या पुसेगाव हिंदकेसरी मैदान गाजवायला सज्ज झालेले आहेत. दुसरा पैरा म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुर. बिंजोडचा बादशाह मथुरचा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पैरा आहे घोट सर्जासोबत. घोट सर्जा आणि मथुर ही जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आता राहिलाय तो म्हणजे जो एक पैरा समजलेला आहे, 24 डिसेंबरला मोठं मैदान होत आहे छत्रपती संभाजीनगरला 5 लाखाचं प्रथम पारितोषिक 5 लाखात. ह्यात एकच पैरा मला कन्फर्म माहिती झालेला आहे, तो म्हणजे टॉपचाच पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोट सर्जाचा. घोट सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन ही जोडी 24 डिसेंबरला 5 लाखाच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. 5 लाखाचं मैदान देखील हे मोठं आहे 24 डिसेंबरला. या मैदानातील एकच पैरा माहिती झालेला आहे आतापर्यंत, घोट सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन. आणि या मैदानातील अंदाजित पायरा सांगतो बकासूरचा, म्हणजे 24 डिसेंबरला 5 लाखाला बकासूरचा पायरा कोण असणार आहे, तर माझ्या माहितीनुसार मिळालेल्या माहितीनुसार बकासूर आणि चिमण्या ही जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे 24 डिसेंबरला. चिमण्या देखील एक टॉपचाच नंदी आहे. बकासूर आणि चिमण्या 24 डिसेंबरला 5 लाखाच्या मैदानात ही जोडी आपल्याला पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. हे झाले तुम्हाला मी 3 येणारे टॉप मैदानं आहेत, वडकी, पुसेगाव आणि 24 डिसेंबरच्या छत्रपती संभाजीनगर. जेवढे टॉपचे नंदी आहेत त्यात जेवढे समजलं ते तुम्हाला मी पैरे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेवढे मला अजूनपर्यंत जे बाकी नंदी आहेत टॉप टॉपचे त्यांचे पैरे माहिती पडेल तस तशा मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येत राहील. त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन अशाच मिळत राहतील. धन्यवाद भावांनो, बाय बाय.